आपण करणार आहोत खमंग dhokla. हे बघा, त्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यात एक वाटी मी पाणी टाकत आहे. हे बघा, आणि त्यात मी एक चम्मच मी लिंबू सत्व टाकत आहे. 4 चमचे मी साखर टाकत आहे आणि यातच आपण पाव चम्मच हळद टाकणार आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. आणि dhokla करण्यासाठी 3 वाटी बेसन घेऊया. हे बघा, 1 3 वाटे बेसन मी घेतला आहे. तर चला आपण आता यात पाणी टाकूया. 3 वाट्या बेसन घेतलं आहे तर 3 वाट्या पाणी टाकून घेऊया. हे बघा, 2. मी यात लिंबू सत्व आणि साखर आणि हळद टाकलेली होती आणि यात 1 वाटी मी पाणी टाकलेलं होतं. तर आपण आता या बेसनमध्ये 1 वाटी पाणी टाकूया आणि आता ह्या आपल्या 3 वाट्या पाणी झालेलं आहे. आणि आपण यात 3 वाट्या बेसन टाकलेलं आहे आणि 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि हे बघा, असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. असं चांगलं हलवून घ्यायचं, मस्त बॅटर तयार. आणि हे बघा, हे चांगलं बॅटर मी हलवत आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. हलवलं नाही तर एक गाठी यातलं फुटणार नाही. चांगले हलवून घ्यायचं, हे गाठा फोडून घ्यायचे चांगल्या. आणि हे बघा, मी हाताने हलवत आहे. तुम्ही हाताने किंवा चमच्याने पण हलवत चालतं, कारण की ते चमच्यानं चांगलं मला जमत नव्हतं, त्यासाठी मी हाताने हलवत आहे. आणि हे बघा, हे असं बॅटर तयार झालं की म्हणजे समजून घ्यायचं आपलं ढोकळ्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, ह्याचं खाली पडतं मग ते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी अर्धा चम्मच टाकलेला आहे आणि अजून पाव चम्मच मी यात मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा, एक उबळी मी तेल टाकत आहे. यात तेल टाकून घ्यायचं यात आणि असं मीठ आणि तेल चांगलं हलवून घ्यायचं. आता कढईत 4 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. 4 ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे आणि आता मी स्टँड ठेवत आहे. आणि आता हे कढई गॅसवर ठेवूया. हे बघा, मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि हे पाणी तपू द्यायचं. आणि 1 चम्मच मी सोडा टाकत आहे. हे बघा, सोडा टाकला आहे आणि सोडा टाकून हे हलवून घ्यायचं चांगलं. सोडा टाकलं की हे वर येतं मिश्रण, फुगतं आहे चांगलं. आणि आता हे भांडे टाकून घेऊया. आणि हे बघा, मी यात हे तेल टाकून या भांड्याला सगळं तेल लावून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, साईडनं सगळीकडून पचपच तेल लावून घ्यायचं आहे. आणि वर हे डबा ठेवून द्यायचा आणि यात हे मिश्रण टाकून द्यायचं.
पूर्ण मिश्रण यात टाकून द्यायचं आणि आपण मस्त हे बघा आपण यात मिश्रण टाकलेलं आहे आणि आता यात झाकण ठेवूया. आणि हे बघा झाकण ठेवून द्यायचं आहे असं. आणि हे ढोकळा 15 मिनटं होऊ द्यायचा. ढोकळ्याचे मिश्रण गॅसवर ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं झालेले आहे. चला तर आपण आता ढोकळा पाहूया झाला का नाही. बरं फुलावते. बघा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर मी 15 ते 20 मिनिटानंतर मी ढोकळा काढून घेतला. तर हे बघा कापताना हे बघा मी कापत आहे आणि हे बघा आपला एकदम खमंग आणि जाळीदार आणि सॉफ्ट ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा.